नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण सध्या आंब्याचे वेगवेगळे पदार्थ करत आहोत. तर आजचा आपला पदार्थ आहे जाड रव्याची आंबा घालून केलेली खीर. आता त्यासाठी लागणारं साहित्य, एक वाटी हा जाड रवा, यालाच लापशी रवा पण म्हणतात किंवा दलिया पण म्हणतात. हा आहे दीड वाटी गूळ, हा आहे एक वाटी आंब्याचा रस आणि ही आहे अर्धी वाटी साय. हा रवा आता आपण एक चमचा तूप घालून भाजून घेणार आहोत. हा आपण थोडाच भाजून घ्यायचा आहे. हा रवा आता आपला भाजून झाला आहे. हा थोडाच भाजायचा असतो. तो आता आपण पातेलीत काढून घेणार आणि तो कुकरमध्ये पाणी घालून शिजायला ठेवायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी चार वाटे पाणी घालून घेणार. हा आता आपण कुकरमध्ये रवा शिजायला ठेवतोय आणि तीन शिट्या होईपर्यंत हा शिजवून घ्यायचा. आता तीन शिट्या झाल्या की आपण ते पाच सात मिनटं कुकर तसाच ठेवायचा आहे सिमवर. हा आता कुकर झालेला आहे. यातला रवा आता आपण कढईत काढून घेऊया. हा रवा आता आपण कढईत काढून घेतला आहे. त्याच्यात आता आपण गूळ घालूया आणि गूळ आता आपण आपल्याला कितपत गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण कमी जास्त करूया, कारण ह्याच्यात दूध पण पडणार आहे.
गॅसवर हा आता गूळ आणि रवा आपण शिजायला गॅसवर ठेवला आहे. हा आता रवा आणि गूळ शिजवून गार करून घेतला आहे आपण. आता ह्याच्यात आपण आंब्याचा रस आणि दूध घालणार आहोत. हे दूध तीन कप आहे. आता आपण किती लागेल तेवढं घालूया. ही खीर आपल्याला किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण दूध घालणार आहे. आता ही आपल्याला ठीक आहे आत्ताची कन्सिस्टन्सी. आता थोडा आंब्याचा रस घालणार. मस्त आला आहे ना कलर. ही खीर आता आपण बाउलमध्ये घालून घेऊया. आता आपण ही साय आणि आंब्याचा रस वरती घालणार आहोत. आता ही आपली आंबा घालून केलेली जाड रव्याची खीर तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.